साक्री विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ निजामपूर जैताणे येथे सभा पार पडली. सभेत कुलदीप महाराज बुलढाणेकर, डॉक्टर विशाल वळवीसह विविध पदाधिकाऱ्यांनी आमदार मंजुळा गावितांवर आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रवीण चौरे यांच्यावर टीका करत सभा गाजवली. सभेत महिलांची संख्या लक्षणीय होती. माळमाथा परिसरातील बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेत इंजिनियर मोहन सूर्यवंशी यांना डीपी मॅन म्हणून अंधार दूर केल्याबद्दल मेंढपाळ आणि धनगर बांधवांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पक्षाने मला तिकीट नाकारले, मात्र साक्री तालुक्याची जनता माझ्यासोबत असल्याने मला भक्कम साथ मिळते. माझे मित्र डॉक्टर विशाल वळवी माझ्यासोबत असल्याने यंदाचा गुलाल आमचाच आहे. जसे खासदार हिनाताई गेल्या तसेच आता मंजुळाताई देखील जातील, अशी टीका उमेदवार मोहन सूर्यवंशी यांनी केली. मतदार राजा हो, एकदा मला संधी देऊन बघा. मी प्रशासन चालवले आहे, तसेच उच्च क्वालिटीचे रस्ते देखील बनवून दाखवेल. बंद पडलेले सर्व उद्योग सुरू करून दाखवेल. येथे वीस तारखेला शेतकरी ऊस या चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा, उमेदवार मोहन सूर्यवंशी यांनी असे आवाहन केले. यावेळी उमेदवार मोहन सूर्यवंशी, डॉक्टर विशाल वळवी, हभप कुलदीप महाराज बुलढाणेकर, वेडू सोनवणे, लीला सूर्यवंशी, बाजीराव पगारे, ईश्वर पगारे, दुर्लभ जाधव, मनोज सोनवणे, देविदास माळी, शरद अहिरराव सह पदाधिकारी व कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Media Live साठी साक्री धुळे. Media Live साठी रफिक शेख, साक्री धुळे.
माझ्याबरोबर होते, खांद्याला खांदा लावून होते. आम्ही ती लढाई लढलो आणि आम्ही जिंकलो सुद्धा. आणि आमच्या जिंकल्याचं फळ आज गोवाल पाडवींच्या रूपाने आहे. पण गोवाल पाडवींसाठी पण धोकादा आहे बरं का. आता पुढच्या वेळेस आहे ना, मी आजच या व्यासपीठावर सांगतो, लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडनं खूप आहेत. आम्हाला पण आमच्या जबाबदाऱ्या माहिती आहेत. मी रावसाहेबांसाठी आज तुमच्याकडे आलोय, उद्या उठून मलाही तुम्हाला तोंड दाखवावं लागणार आहे, याची सुद्धा जबाबदारीची जाणीव आहे. आणि रावसाहेबांना बद्दल मला एवढी गॅरंटी आहे की या माणसाने एक वेळेस सांगून दिलं की मी तुमचं काम करेल तर हा माणूस कधीच हटणार नाही. मला असं वाटतं की खूप काही गोष्टी आहे, कारखाना आहे, सगळ्या सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे, सगळ्यांना सगळं टक्केवारीपासून सगळं काही माहिती आहे. बाकीचे लोक पण अजून बोलणार आहेत, त्यांच्यासाठी पण आपण थोडंसं राहू देऊ.
मी आता उरलेले दिवस रावसाहेबांबरोबरच असेल. मी इथं सांगतो की रावसाहेब म्हणजे मी आहे आणि मी म्हणजे रावसाहेब आहे, एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शक्तीची निवडणूक आहे. इथं नेत्यांच्या अस्तित्वपणाला लागलेला आहे. एक गट इकडे, एक गट तिकडे, आपल्या मागे फक्त जनता. जनता हीच माझी मायबाप आहे आणि कार्यकर्ता हीच माझी संपत्ती आहे. आम्ही सुरुवात केली, विशाल दादा, डॉक्टर विशाल वळवी आणि मी, आम्ही एक आवाज मोठ्या मंत्र्याच्या विरोधा विरोधात आवाज उठवला. त्यांनी सांगितलं, आम्ही गेलो खेड खेड खोसला शहादा तालुक्यात. मी सांगत होतो पार्टीला, सोम्या गोम्याला तिकीट दिलं तरी तो निवडून येईल, पण त्या बाईला तिकीट नका देऊ. आमचा डॉक्टर विशाल वळवी हा प्रॅक्टिस करतो, एम एस झालेला. त्या बाईने काय शिक्षणात काय खरे फक्त त्या हायस्कूलपर्यंतच सांगितलं, पण पुढे काय झालं ते सर्टिफिकेट खोटं आहे का खरं आहे हे जर आपण तपासलं तर काय वाटतं, खरं असेल की नाही, परंतु ते जाऊ द्या. त्यात माझा मी त्यांना निवडण्यासाठी प्रयत्न करत होतो, परंतु त्यांच्या बापाने सांगितलं बैस खा बैस खाली बैस खाली, माझा अपमान केला. एका गरीब माणसाचा अपमान लोकांनी दाखवून दिला. हा तेव्हा तेव्हा ते म्हणत होते, आता हिनाताई पुढे मंजुआताई, आता हिनाताई गेले, आता मंजुआताई जाईल. तर त्यासाठी हे माज आलेले लीडर इथं आपल्या साक्री तालुक्यात पण आहे. साक्री तालुक्यात माझ्या आजूबाजूला मागे पुढे कोणी नाही, कोणीच नाही. माझा थेट संपर्क जनतेची राहील, त्याच्यामुळे मधल्या दलालांची कोणाची गरज नाही. आणि आपल्या तालुक्यात हे जे काही चित्र चाललेलं आहे, मी जे पाहतोय, मी जवळजवळ दोन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नोकरी केलेली आहे. त्या नोकरी करत असताना या सर्व मला आपल्या तालुक्याच्या काही समस्या आहेत त्याची जाणीव झाली आणि त्यानंतर मी विचार केला की ह्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला नोकरीतून बाहेर पडावं लागेल. त्यासाठी मी जनसेवेसाठी बाहेर पडलेलो आहे. आणि जनसेवा करत असताना अनेक आपल्या हे निष्ठावान म्हणतात आणि चालचाल बदलतात. आता माझा जो पराभव झाला तर काही येण्याने झाला, काही पार्टीच्या लोकांनी विरोधात काम केल्याने झाला.
अशा प्रकारे जो निसर निसरता पराभव झाला. काही मोहन सूर्यवंशी, बाकी सर्व आदिवासी आहेत, हा मोहन सूर्यवंशी दुसऱ्याचा ऐकेल असं करून एकत्र झाले. आणि आज ज्या बापू चौऱ्याने मोहन सूर्यवंशीचं नरेटिव्ह सेट करून मंजुळाताईंना मदत केली आणि ते आज त्यांच्या पाया पडून त्यांच्यासोबत गुप्त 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 याच्यात फिरत आहेत. म्हणजे पा कोणाला द्यायचं आहे, जे बंद पडलेले कारखाने आहेत पांढरा कान, त्याच्यामुळे मी घेतली निशाणी ऊसवाला शेतकरी. आणि त्यासाठी आपल्याला हा जो प्रश्न आहे ही मंजुळाताई शंभर कोटी धुळ्याला पाठवतो. शंभर कोटी जर कारखान्याला दिले असतं तर पांझरा का, साखर कारखाना सुरू झाला असता. सूतगिरणीसाठी साठ हजार ते सत्तर हजार रुपये लागणार आहेत, ते जर एक दिले असतं तर तो ती सूतगिरणी सुरू झाली असते आणि बेरोजगारांना रोजगार मिळाला असता. सूतगिरणी दोन हजार लोक काम करू शकतात, साखर कारखान्यात भरपूर लोक काम करू शकतात आणि जो रोजगाराचा प्रश्न मिटू शकला असता. परंतु यांनी फक्त टक्केवारी दुसरं टक्केवारीशिवाय दुसरं काहीच आणलं नाही. पेवर ब्लॉकचे ज्या सर्व कामं पेवर ब्लॉकमध्ये आहेत आणि पेवर ब्लॉकची फॅक्टरी सुद्धा दुसऱ्याला पैसेच मिळायला नको म्हणून स्वतःच फॅक्टरी टाकून दिले. हा त्यांचा विकास आहे. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला वीस तारखेला या सर्व या गोष्टी बदलायच्या असतील किंवा ह्या पुढाऱ्यांच्या इच्छाशक्तीच नाही, जे काही आता होऊन गेल्या किंवा आता जे होणार आहे त्यांची इच्छाशक्तीच नाही, नेतृत्वाची इच्छाशक्ती नसल्याने फक्त स्वतःसाठी स्वार्थासाठी त्यांची डेफिनेशन काय व्याख्या तयार केलेली आहे. आमचं पोट भरलं म्हणजे सर्व काही झालं. म्हणजे पुढारी पैसे कमवण्यासाठी होतो, जनतेच्या कामासाठी नाही किंवा समाजकार्यासाठी पुढारी नाही, अशी यांची व्याख्या असल्यामुळे या सर्वांना गाडून टाका आणि वीस तारखेला मला ऊस चिन्हाचं बटन, ऊसवाला शेतकऱ्याचं बटन दाबून मला विजयी करा अशी एक मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाटतं ते आल्यानंतर असं म्हणतात, इडा पिडा जाऊ दे आणि कोणाचं राज्य येऊ दे, हा बळीचं राज्य येऊ दे, बरोबर. इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. मला असं वाटतं खऱ्या अर्थाने वीस तारखेला तुम्ही तिथं गेले आणि तिथं गेल्यानंतर जर तुम्ही ते बटणं चांगले दाबले, ते बटणं दाबल्यानंतर खऱ्या अर्थाने इडा पिडा जाईल आणि काय येईल, हा आपलं राज्य येईल, बळीचं राज्य येईल. आणि एकदा का आपलं राज्य आले, आपल्या मागं आपला खंबीर माणूस तयार झाला, आपल्या मागं चांगला आपला उभा राहणारा माणूस तयार झाला, तर मग आपल्याला काही काळजी करण्याची गरज नाही, काही टेन्शन घेण्याची गरज नाही का. आपला धर्माचा माणूस पाहिजे ना, आपला स्वतःचा हक्काचा माणूस पाहिजे. ज्या वेळेस आपला स्वतःचा हक्काचा माणूस असेल त्यावेळेस आपण कुठलीही गोष्ट हक्काने सांगू शकतो. दादा सांगू शकतो का नाही?
बरोबर आहे की नाही? सांगू शकतो कोणी? अहो कुठलीही गोष्ट सांगू शकतो. बघा, परवा परवा वर.